हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आणि आज finally तो दिवस आलाय की ज्या दिवसाची तुम्ही सगळे आतुरतेने वाट बघत होते. मी पण स्वतः आतुरतेने वाट बघत होते की तुमच्या खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई तुमचं silver play button कधी येणार आहे वगैरे वगैरे, तुम्हाला भेटलं का, तुम्हाला पण खूप सारे प्रश्न होते. पण ऑफकोर्स माझ्या लाईफमधली कोणती अशी गोष्ट नाही की जी तुमच्यासोबत मी शेअर केलेली नाही आहे. तर ही एवढी मोठी गोष्ट तर ऑफकोर्स मी तुम्हाला शेअर केल्याशिवाय राहणार नाही. तर आज ते पार्सल येत आहे, म्हणजे जास्त त्यांचा आलेला कॉल की त्या ते लोकेशनला पोहोचणार आहेत. तर खरंच खूप हॅपी, म्हणजे मी खूप जास्त एक्सायटेड आहे की कसं असेल प्ले बटन. आता प्ले बटन तर कॉमन असणार आहे हे माहिती आहे, पण ते टच केल्यानंतर कशी फिलिंग्स येत आहेत वगैरे ते सगळं बघायचं आहे. आणि मी तर म्हटलं की आता घेऊन ठेवेल, हे आल्याच्या नंतर त्यांच्यासोबतच, ते ऑफिसवरून आल्याच्या नंतरच ते सोबत एकत्रच ओपन करूयात असं बघूयात आता. पण ते येते त्याच्यामुळे I am so happy. तुम्ही पण असंच एक्सायटेड राहा की बघायला की कसं आहे कसं नाही ते, त्यासोबत आणखीन काय येत आहे ते सगळं डिटेल्समध्ये दाखवते.
हा.
हे बघ हॅपी ना? अरे तुला हॅपी झालायस रे माझ्यापेक्षा.
काय युट्यूबचं होतं का?
हा युट्यूबचं प्ले बटन आहे,
Yes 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 yes.
बघू दे कसं. Yes yes
ठीक आहे.
thank you. पकड हातात पकड.
म्हणजे कशाला आहे?
अरे ते पप्पा आल्यानंतर ओपन करूयात. हा आत्ता नाही करायचं.
ना प्लीज प्लीज आता आणि मला बघायचंय please.
ए आत्ता नाही करायचं, प्लीज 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 आत्ता नाही. No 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 no. Play button आलो घेतलं, पण शंभू इकडे रुसून बसलाय आणि तो रडायला लागलेला का तर त्याची घाई होती की आत्ताच्या आता लगेच ओपन करायचं. आणि माझी अशी इच्छा आहे की ते पण सोबत पाहिजेत, म्हणजे असं बसून व्यवस्थित ओपन छान असं व्हिडिओ पण निघेल, आता काही एवढं निघणार नाही. तर म्हणून मी हा, आणि मी त्याला नको बोलले तरी पण हा छोटी कात्री घेऊन प्ले बटनचं ते कट करायला म्हणून मग मी ते घेतले आणि इथं ठेवले वरती पोटमाळ्यावर, जेणेकरून शंभूच्या हाताला यायला नको. अशा आहे. आता बघूयात ते आल्याच्या नंतर मग बघू काहीतरी पार्टीचा प्लॅन करूयात. म्हणजे त्यांना तर मी म्हटलेलं की मला प्ले बटन आल्याच्या नंतर तुमच्याकडून पार्टी हवी आहे, मग आता त्यांनी दिली तर ठीक आहे, नाही तर माझं मलाच काहीतरी जुगाड करायला लागेल. बघूयात कसं काय होतंय ते. तर असं पुढे बघा आता ते आल्यानंतर त्यांचे एक्सप्रेशन आणि ओपन केल्यानंतर कसं काय वाटतंय ते सगळं कळेल. तर बघा आज प्ले बटन आले म्हणून हे चक्क लवकर आलेत ऑफिसवरून, म्हणजे पावणे सहालाच हे डॉट घरात आलेत. आणि आल्या आल्या पहिलं मला म्हटलं बटन कुठे आहे, आणि वरनं पोटमाळ्यावर मी ठेवलेलं तर त्यांनी ते काढून घेतले हातात. आणि शंभू पण लय खुश झाला, तो झोपलेला उठून बसला की पप्पा आले म्हणजे आता प्ले बटन उघ ओपन करणार म्हणून.
बटन खोलायचं
चला करायचं का ओपन?
करायचं लगेच.
चला चला घ्या करून.
थांब, मी आधी मला
ती किती एक्साइटमेंट शंभूची.
शंभूची तर खूप जास्त, तो माहिती का रडत बसलेला की कर म्हणून ओपन.
हं, म्हणजे मी यायचो, मी वाटच बघत असेल कधी येतोय आणि पटकन कधी खोलतोय आपण.
हा हा तर बघा finally
आणि फायनल
आतमध्ये किती भारी असेल.
आज लवकर खोल.
याचं काय लवकर खोल.
<laughs> अरे लवकर.
फायनल व्ह्यू राहू दे.
फायनली विनली राहू दे ना.
फायनल फायनल राहू दे. हा थांबते.
लवकर खोल, मला लई खुशी झाली.
हा, ओपन कर. ओपन केले आपण सरप्राईज.
ऑन झाले का नक्की? ऑन झाले ना?
हा नाही थांब.
<laughs> अहो कुठ नाही. अरे यार, इकडून पण किती चिकटपट्ट्या लावल्या, जसं काय कुठं पळून जाणार होतं ते.
हळूहळू प्रेमाने काढ, प्रेमाने काढ. अरे प्रेमाने जरा.
अरे हो, मी ते मला काय झाले खूप. ओ हो, वा, थांबा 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 थांबा.
वा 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 वा. अरे हे काय?
इसके बाद इसके बाद काय हे माहित नाही, काहीतरी फोम आहे.
वा वा वा. थांब, हे काय? हे काय रे? फोम आहे. वा वा. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
ए थांब थांब, एक मिनिट, एक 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 एक.
हे काय? हे काय? हे काय? हे काय? हे काय? Congratulations on your subscribers milestone. बर, आणि हे काय?
आणि हे certificate.
सर्टिफिकेट, यूट्यूबचं certificate. Do you remember your first subscriber? अरे फर्स्ट सबस्क्रायबर कोण होता रे?
काय माहिती कोण होतं.
आपणच कोणतरी असेल फॅमिलीतलं.
हा, तुम्हीच असेल ना, तुम्हीच असाल फर्स्ट सबस्क्रायबर.
हं.
किंवा
आणि शंभरवा सबस्क्रायबर. जाऊ दे, चल, येतात भरपूर लिहिले.
माहित नाही.
आणि हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? नील मोहन, युट्यूब सीईओ. अरे म्हणजे आपला इंडियन माणूस आहे युट्यूबचा सीईओ.
कसं काय तुम्हाला कळलं मोहन नाव का?
वा वा वा. नील मोहन. अरे का मोहन काय म, पाकिस्तानमध्ये असणार आहे?
ओ हो, तर ये रहा अपनी
येस.
वा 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 वा.
मंजिल. हो, मस्तच, एकच नंबर.
जड आहे का रे?
हो, जरास.
बघू.
वा वा. शंभूकडे दे आधी, चल तू शंभूकडे दे आधी, चल.
ओ हो, हॅपी.
वा, हलकं आहे.
हलकं हलकं.
हलकं फुलकं आहे ना? बघू, दाखव, बघू दे तर.
वा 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 वा.
अरे वा, इथे माझं नाव आलंय Ashwini Chormale.
वा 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 वा. थांब अरे, नीट नाव तर बघू दे.
अहो हो, मिरर आहे त्याच्यात, मला तोंड तर बघू द्या.
वा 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 वा. अश्विनी प्रेझेंटेड टू Ashwini Chormale.
हे काय?
अरे माझं नाव कुठंच नाही वे.
पप्पा हे काय?
ओ हो हो,
फक्त तुझं एकटीच नाव आहे, माझं नाव नाही वे.
मस्त. साज वाटते सगळीकडे पी घ्यावेत.
दाखव. अरे पण तुझंच एकटीचं नाव, माझं नाव नाही वे.
तुमच्या नावाचा काय संबंध?
ह, ह्याला काय अर्थ आहे राव मग?
हंड्रेड हंड्रेड के.
चल बघू दे मला, चल दे इकडे. सारखे काय पी घेती, मला बघू दे, चल.
मस्त.
वा, वा, वा.
हा बघा बघा, काय आता
बघू दे जरा. असं डोक्यावर ठेवून घे.
<laughs>
मस्त.
हॅपी ना?
हे काय?
डुप्लिकेट नाही ना? <laughs> ओरिजिनल आहे का?
<laughs> ते मागं काय खिळे आहेत का ते लावायला, अडकवायला?
हा, ते अडकवायला असं. कुठं कुठं करायचं ह्याला?
आपण त्याला जागा शोधूयात ना, त्याला जागा करूयात कुठेतरी.
कुठं करायचं? इथं बेडरूम मध्ये लावायचं. हो हो बघ, तुझं ते फिंगर सुटले ह्याच्यावर.
नाही, हॉलमध्ये.
बावळट, हात नको लावत जाऊ.
हात नको लावत जाऊ.
हम्म.
माझ्यापेक्षा एवढं महत्वाचं आहे का ते?
ते हे महत्वाचं आहे, तुझं काय नाही एवढं.
ओ काय माणूस आहे राव.
हं. भारी रे, ह्याच्यात आपण पण दिसतोय मस्त. पण लावायचं कुठे ह्याला?
हम्म हॉलमध्येच लावणार, जिथे एंट्रीलाच दिसलं पाहिजे समोर. कोणी आलं तर डायरेक्ट समोर पहिल्यांदा ते दिसलं पाहिजे. बघू द्या मला जरा, फील करू द्या ते.
हे दिसलं पाहिजे.
मी फील पण नाही केलं, लगेच घेतलं.
दाखव ना मला.
मी मी फील करतो मी.
हा, तुमचं राहू द्या फील करायचं. बरं शंभूला द्या. हा शंभू, ब हा शंभूला फील करू द्या.
शंभूला फील करू दे, चल. शंभू फील कर बाबा, फील कर. हा.
हम्म.
पी घे, हा घे,
काय?
पी घे.
किस किस कर. हा ना, शंभू सगळ्यात जास्त हॅपी झालेला माहितीये.
अरे अरे हे काय अजून काय हे हे काय अजून Recognize your team.
हा हे काय, हे काय हो?
हे काय काय माहिती सुपर ड्राय ड्राय अरे हे क्लॉथ आहे ते ड्राय करण्यासाठी क्लॉथ दिले ते.
ओके हा हा हे हे वाला भेटलं, आता हे कधी भेटणार आहे माहित नाही.
हा एक आता आता विषय काय माहिती का, आता हे आलं दहा मी एक मिलियन झाल्यावर हे येतं आणि दहा मिलियनला डायमंड येतं.
हम्म. अच्छा, हे डायमंडचं आहे का दहा मिलियनला?
हा दहा मिलियनला
बापरे, हे तर माहित नाही, पण तुमचा जर असा सपोर्ट चालू राहिला तर ऍटलिस्ट हे तरी भेटेल, मी जिवंत आहे तोपर्यंत, आहे का नाही?
हे तरी भेटेल. Share the recognition by allowing your team to purchase. हा टीम बघ, टीमला अप्रिशिएट केलंय त्यांनी.
आता आपलं हे आलं, हे आपलं
हम्म म्हणजे तुम्हाला आणि शंभूला का?
टीम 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 कोण कोण आहे तुझी?
हे
<laughs> तुम्ही आणि शंभू.
मी आणि हे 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 एक रताळ. <laughs> बघ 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 टीम टीम मेंबर किती खुश आहे.
<laughs> अरे काय याच खुशी के बारे क्या चल रहा है इधर?
असं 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 असे पकडायचे असे पकडायचे असं असं असं.
<laughs>
अरे वा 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 वा, किती खुशी किती खुशी.
किती खुशी ना.
अरे तोडशील बाबा हळू, एवढं नको दाबू त्याला. <laughs> ए अरे बोट उठतेत बाळा त्याच्यावरती तुझे.
<laughs>
मग तुमचे पण उठलेच की.
YouTube creator at rate society awards.
अय हिरो,
वा अजून काय ह्याच्यात?
अजून काय काय माहिती.
हे सर्टिफिकेटची बी फ्रेम करून घेऊ आपण. अरे पण मला हे भारी वाटलं, हे भारी वाटलं की नील मोहन हा आपला इंडियन माणूस आहे, युट्यूबचा सीईओ.
हम्म
एवढा दिवस माहित नव्हतं.
चल दे आता माझ्या हातात, लय वेळ झालं शंभू तुझ्याकडे बटन.
तेव्हा
ऐ ग बस काय बस दे चल.
बस रे, भारी वाटतंय का नाही हे? भारी का नाही बघ,
हम्म मस्तच.
हे कधी येणार पप्पा?
गोल्ड वालं ना.
ओहो, finally कुठंतरी माझं नाव प्रिंट होऊन आलंय आणि हे सगळं शक्य झालंय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, कृपेने, तुमच्या सपोर्टमुळे, आहे की नाही?
हम्म मस्त वाटतंय, मस्त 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 मस्त.
हे हे पण येऊ शकतं का पप्पा आपल्याला?
आता माझा नंबर, आता माझा नंबर, आता माझा
हम्म, चल बस झालं की. किती वेळा किती वेळा किती वेळा
पप्पा
नंबर असंच.
<laughs> खुश होते.
पप्पा हे पण येऊ शकतं
हा
हो, आता शंभूचा डायरेक्ट डायमंडचं स्वप्न आहे का त्याचं?
हा ते अरे पण ते दहा मिलियनला आहे, हे दहा मिलियनला आहे बाबा. हे आपण आत्ता तरी टार्गेट आपलं ठेवू. हे हे वन मिलियनचं आहे आपलं टार्गेट.
हा, आता हे टार्गेट आहे आपलं गोल्ड बटनचा.
आता हे सिल्वर प्ले आलं, हे गोल्डवालं, त्याच्यानंतर हे डायमंडवालं दहा मिलियनला आहे बाळा. ते दहा मिलियन कधी येईल आपल्याला ते दहा मिलियनचं?
येईल शंभू,
उद्या.
<laughs> उद्या उद्या उद्या.
शंभूच्या काळात येईल, शंभू शंभूच्या काळात येईल. म्हणजे माझ्याच्याने जरी नाही शक्य झालं, मी जर नसेल त्यावेळेला ह्या जगात, तर माझा चॅनल शंभू पुढे चालू ठेवाला आणि <laughs> डायमंड बटन येईल त्यावेळेला, आहे की नाही शंभू? म्हणजे आमचं कदाचित वय होऊन त्यापर्यंत गेलेलो असेल तोपर्यंत शंभू आमच्या एवढा असेल, आहे की नाही?
अरे नाही असं काय नाही होऊ शकतं, कारण एक वर्षात एवढ्या लोकांनी सपोर्ट केल्यामुळं हे तरी भेटलं.
माहित नाही. हा तेवढं पण आहे. म्हणजे बघा ना आता एक लाख
आता कधी एक वर्षापूर्वी वाटलं तरी होतं का की हे एका वर्षात भेटेल आपल्याला?
अजिबात नव्हतं वाटलं. इवन मी चॅनल चालू करताना पण माझा अजिबात कॉन्फिडन्स नव्हता की ह्या गोष्टी मला
कुणी चालू केलं चॅनल?
ह्यांनीच माझा जबरदस्तीनं चॅनल चालू केलेला आणि आठ पंधरा दिवस मी त्याच्यावर एक काहीच केलं नाही, कारण कॉन्फिडन्स लेवल एकदम कमी होती. वाटत नव्हतं की आयुष्यात येऊन काहीतरी करेल म्हणून.
रडते.
गवस तू रडते काय
रड ना म्हणते, रड रड जरा बाबा, रड रड, खुशी खुशीचे आसू आण तुझे.
खुशी खुशीचे असू का. तर खरंच म्हणजे आता ह्याचं सगळ्याचं श्रेय जातं तुम्हाला सगळ्यांना की तुम्ही मला खूप कमी वेळात खूप सारा सपोर्ट केलाय. म्हणजे इव्हन आता एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले, त्याच्यानंतर पंधराच दिवसात पन्नास हजार वाढलेत,
रडली रडली.
म्हणजे दीड लाख झालेत. आणि खरंच म्हणजे लाईफमध्ये कधी वाटलं नव्हतं की हा क्षण माकड म्हणजे लाईफमध्ये मला कधीच वाटलं नव्हतं की हा क्षण माझ्या लाईफमध्ये येईल, मी माझ्या नावाचं माझं silver play button असा हातात घेईल. म्हणजे ते हा हो, तुमचे खूप सारे आभार, ढीगभर आभार तुमचे, तुमचेच की तुमचे आणि ह्यांचे, ह्यांच्यामुळे तर आज मी इथे आहे आणि हे माझ्या हातात आहे, हे खूप महत्वाचं आहे.
मग माझे आभार मान, तुझा युट्यूब चॅनल चालू केला मी. कुणाचे? माझे. अरे माझे आणि ह्यांचे पण सबस्क्रायबर्स.
भारी वाटतंय.
आणि आता अशाच आशीर्वादानी लवकरच आता दीड लाख सबस्क्रायबर झालेत, लवकरच वन मिलियन हो होतील.
हो, आणि म्हणजे खूप फास्ट वाढले. म्हणजे जेव्हा एक लाख झाले त्याच्यानंतर पन्नास हजार, तर पंधरा दिवसातच पन्नास हजार वाढले. म्हणजे अगदी अनएक्सेप्टेड. मला वाटत पण नाहीये की एवढी ग्रोथ, म्हणजे <laughs> मला वाटत पण नाहीये की तुम्ही सगळं एवढा सपोर्ट करताय.
पहिलं खरं खरं पाणी आलं राव.
म्हणजे मी काहीतरी माझ्या मोडक्या तोडक्या भाषेत काहीतरी तुम्हाला दाखवत असते, काहीतरी बोलत असते, पण तुम्ही तेच गोड मानून घेताय आणि मला एवढा छान सपोर्ट करताय, त्याबद्दल खरंच खूप सारे धन्यवाद. <laughs>
रड थोडस, रड थोडं थोडंच, अजून अजून थोडंच.
बसा
आता एवढं आलंयस तर थोडं रड अजून.
आता हे फेकून मारेल.
ए तू तिकडं, तू स्वतःला फेकून मार मला, ते नको मारू, ते महत्वाचं आहे बाबा.
हो
ते ठेव म्हणजे चल, कुठं लावलं पाहिजे बघू आपण.
चला आपण कुठे लावायचं बघूयात.
कुठं लाव शंभू, चल चल ठेव मोबाईल ठेव, चल चल, ते कुठं लावायचं बघू आपण, चल पटकन.
शंभुडी ये इकडं.
मी मोबाईल नव्हतो घेत.
नव्हता घेत ना, चल कुठं लावायचं बघूयात आपण. कुठं लावलं पाहिजे ते?
इथून दारातून आलो तर जसं की महाराजांचे पहिलं महाराज दिसतात तसंच
माझ्या फ्रेंड्सला बोलू का पप्पा?
ते मग ते मो हेच होतं.
मला वाटतंय.
हा
एक तर तिथं मग इथे लावूयात का?
माझ्या फ्रेंड्सला सांगू?
हा बघ, ह्याचं काय काय
माझ्या फ्रेंड्सला सांगू का?
तुझ्या फ्रेंड्सला सांगून टाक, सांगून टाक.
हा त्याचे फ्रेंड्स, हा ठीक आहे, जा जा. त्याचे फ्रेंड्स येऊन गेलेले की काकू बटन ओपन केलं का तुम्ही, कारण ह्यांनी ते जेव्हा पार्सल घेऊन आलेले नाही तर हा तेव्हा सगळ्यांना सांगायला गेलेला मग आमचं प्ले बटन आलं, प्ले बटन आलं म्हणून. तर आता माझ्या तरी डोक्यात आहे की हे इथे लावावं, जर महाराजांची जागा चेंज नको करायला, म्हणजे हा म्हणजे हिचेच वरती किंवा इथे, असं इथे कुठेतरी लावूयात जेणेकरून आपल्या घरात जेव्हा पण नाही एवढं वरती नको, ह्या दरवाजाची लाईनला, म्हणजे आपल्या घरात जेव्हा पण कोणतं सेलिब्रेशन होतं बर्थडेचं म्हणा किंवा काय, ह्या इथंच केलं जातं ना, मग हे पण दिसलं पाहिजे त्यावेळेला प्रत्येक ह्याच्यात.
नाही नाही वरती वरती थोडं नाही, महाराजांचे आहे तिथंच. हा मला वाटतं इथं लाव, इथं वरती थोडं, नाही तर अरे हा तिथं लाव. हम्म
आत्या,
ए बघा प्ले बटन.
निखिलच्या मम्मीला ना आधी कुंकुला बोलवलंय
चालतंय चालतंय. बघितलं का निखिल कुठे गेला? निखिलला बघायचं होतं ना.
Ashwini Chormale
दिसते Ashwini Chormale कुठे लिहिलंय?
ठीक आहे.
कुठे लिहिलंय? हम्म, कळलं होय, कळलं, finally कळलं.
हम्म
तर इथंच करूया त्याची जागा, कारण इकडे कुठे लावलं तर ते दिसणार नाही पटकन. त्याच्यापेक्षा हे बेस्ट आहे ऑप्शन.
असं असते वय प्ले बटन.
आणि खूप वरती पण नकोय, म्हणजे फक्त पोरांच्या हाताला नको यायला एवढंच एवढं बास नाही, एवढं बास की
हा मग वरती लावायचं थोडंसं म्हणून. हा तिथं बस झालं. पण इकडे साईडला थोडंसं इकडे घे, लेफ्ट साईडला.
डायमंड ना
हा हा ओके
सेंटरला
डायमंड डायमंड बघितलंय का तू कधी?
बरोबर, इथंच लाव.
फायनल जागा फिक्स झाली.
हम्म.
इकडे पण लावण्यात अर्थ नाहीये काय ते, कारण ते दिसणार नाही ना तेवढं.
नाही तिथंच बरोबर आणि भारी वाटतंय ते तिथं, कारण बॅकग्राऊंडला ऑरेंज आणि हे सिल्वर, त्याच्यामुळे भारी वाटतंय.
हम्म. तर आता मग आता आम्हाला हे पार्टी देणार आहेत, कारण शंभर के झालेले तेव्हा मी ह्यांना पार्टी दिलेली आणि तेव्हा ते बोललेले की मी प्ले बटन येईल त्या दिवशी मी तुला पार्टी देतो. बघूया बोललेले तुम्ही, कदाचित व्हिडिओ मध्ये पण असं मी तुम्हाला तो ब्लॉग ऐकवाल सेलिब्रेशनचा.
कधी म्हणलेलं असं मी? असं बोललेलो मी?
बोललेले तुम्ही.
बोललेलो बोललेलो थांब, बोललेलो असं मी?
हो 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 बोललेले.
असं बोललेलो?
हो.
हा बोललो असेल. <laughs>
हा मग द्यायची पार्टी. चला काय करू?
चला ठीक आहे, चल पार्टी देतो. एक दोन वडापाव आणतो तुमच्यासाठी.
अरे राहू दे, तुम्हीच खावा.
वडापाव चालू करायला.
वडापावची पार्टीच नकोय मला, अजिबात नकोय. आयशा चल ट्युशनला जाऊन ये, मग आपण पार्टी करू. तर बघा आता प्ले बटन बटनची पूजा करते की काहीतरी एवढं मोठं मला काहीतरी गिफ्ट मिळाले तर ऑफकोर्स त्या गोष्टीची तर पूजा व्हायलाच पाहिजे, आहे की नाही हो?
उलट इकडच्या साईडने. हा
तुम्ही लोक हसाल, पण जेव्हा पण आपण एखादी नवीन गोष्ट घेतो तर मी तर पहिले देवापुढे नेत असते, देवा आधी पूजा करायची आणि मगच त्याचा यूज करायचा.
लग्न झालेलं तेव्हा मला पण देवा पुढं मांडलेलं ना तू, कारण तुला चांगलं गिफ्ट भेटलेलं ना ते.
हो यस. हम्म हळदी कुंकू थोडस थोडस किंचित
ए त्याच्यावर अरे काय
असू द्या,
असू द्या, बरोबर
असू द्या, व्हायचं असतं.
कारण पूजा करायची.
पूजा करायचीच असते म्हणतोय तो. अरे खाली ठेवते,
इथंच ठेवते. मग आता कुठे ठेवू?
अरे ते काहीतरी जाईल त्याच्यात असं त्याच्यात. बरं एक मिनिट, काय करते त्याला खाली काय?
ह्या बॉक्समध्ये बॉक्स ठेवते त्यात आणि बॉक्समध्येच ठेवूया.
बरं ठीक आहे, हा बॉक्समध्ये ठेव आणि बॉक्सच ठेव डायरेक्ट तिथं.
हम्म
आज रात्रभर आपण बॉक्स तिथंच ठेवू, असं करू.
हम्म पहिला मान देवाचा, मग नंतर भिंतीवर तर काय आपण लावणारच आहोत त्याला.
पहिला मन देवाचा. हा हा बरोबर. पण ते बसतंय का तिथं आता?
असं बसवणार ना मी, विषय का.
बसवणार ना तू? आणि त्याच्यात लावते का अगरबत्ती? अरे वा.
आता आपण म्हणतो ना चांगलं चाल गाडी वगैरे घेतली तर आता ह्याला काय म्हणायचं, अशीच प्रगती होऊ दे आणि लवकर तुझा मोठा भाऊ येऊ दे.
<laughs> अशीच प्रगती होऊ दे, तुझा मोठा भाऊ येऊ दे. <laughs> सगळे तुझ्या अख्खा खानदान येऊ दे इथं. <laughs> का फक्त मोठा भाऊ आला बस झालं.
नाही डायमंड पण येणार आहे ना, शंभू आणणार आहे डायमंड.
होय शंभू, तू डायमंड आणणार आहे?
डायमंड पण तर झालं आता मोठा भाऊ मी आणणार.
त्याचा मोठा भाऊ मोठा भाऊ पण तूच आणणार ना
माझ्याकडे ते कॉन्ट्रॅक्ट, बाकीचं डायमंडचं कॉन्ट्रॅक्ट मी शंभूकडे देऊन टाकते.
गोल्डन बटन.
शंभू आनंद डायमंड काय हा म्हणतोय शंभू आता तरी हा म्हणतोय, पुढचं पुढं बघू.
हा बोलतोय आणणार तो डायमंड. हो हो म्हणतोय.
हो तर म्हणतोय. तर आता झालं फायनली आणि पूजा वगैरे पण झाली करून. तर आता आम्ही जाणार आहोत. आहोंनी पार्टी द्यायचं फायनल केलं तर ते मला पार्टी देणार आहेत आज. हे सर्व इकडे ठेवते अगरबत्ती.
हम्म. ए त्याच्यावर आरती सगळं सांडल ते अगरबत्तीचं.
हो नंतर उचलूयात आपण अगरबत्ती.
इकडं अशी क्रॉस तरी कर तर थोडीशी. हा ओके ठीक आहे.
ओके तर आता आम्ही निघालोय पार्टीला. तर बघूयात आता हे कुठं देत आहेत, कसली पार्टी देत आहेत. बर्गर वगैरे शंभूची तर इच्छा होती बर्गर वगैरे खायचं, पण ते
पाणीपुरी चारतो तुम्हाला आणि आणतो परत रिटर्न.
कसलं माणूस आहे यार. पाणीपुरी तर मी अशी पण खाते, रोजच खाते. तर बर्गर शंभूचं चाललेलं बर्गर खायचा, पिझ्झा खायचा, अजून काय रे सँडविच. पण म्हटलं हे सगळे फास्ट फूड न खाता आपण दुसरं काहीतरी खाऊयात. आणि कारण ह्याने तर पोट नाही भरणार आहे, त्याचं कदाचित भरेल पण आमचं तर नाही भरणार आहे. म्हणून मग म्हटलं आता बघूयात हे काय देतात पार्टी. तर असंच पुढे कंटिन्यू बघा. चला पार्टी करेंगे साला.
चला ते पण ठेव त्याच्यातच, ठेव त्याच्यावरच. अख्खा यूट्यूब पुजून टाकलं. अरे ते यूट्यूबवाले त्यांनी जर बघितलं हे ब्लॉग तर त्यावर काय लावलं आमच्या बटनाचं. <laughs> आणि त्यांना बी कळू दे आपली भारतीय संस्कृती काय असते.
हॅलो बघा फायनली पार्टीला. तर इथे आमच्या घराच्या जवळच हॉटेल आहे, तर तिथंच आलोय. म्हणजे आम्ही हमेशा इथंच येत असतो का तर इथली क्वालिटी आवडते म्हणून मग इथंच. काय शंभू, संभाजी महाराज येते बा, शंभू राजे, संभाजी महाराज आहे, संभाजी महाराज, शिवाजी महाराज नाही येते, संभाजी महाराज. संभाजी म्हणजे तू शंभू राजे, ठीक आहे. हे गाडी पार्क करतायत आता, बघूयात काय मेनू घेतात काय माहिती कळल. ह्यांचा अजून मेनूच डिसाईड नाही झाला तोपर्यंत मी चालू केले मसाला पापड खायला. हे ठरवतायत नक्की काय घ्यायचंय काय घ्यायचंय. मला तर काय नॉनव्हेज मधलं काहीच कळत नाही, त्यांचं ते ठरवतील. फायनली जेवण आलं. तर शंभूने बघा काय घेतले, गार्लिक नान.
तोंडाला पाणी सुटलं.
थंडाला पाणी सुटलं अगं बाई.
बस बस बस. तुकडे करून दिले मग.
हा थांबते. हे काय रस्सा.
अगं लवकर कर, माझं माझं तोंडाला पाणी सुटलं.
अरे हो यार, तोंडाला पाणी सुटलंय का? बरं. खूप दिवसानंतर हॉटेलचं चिकन खाते असं मस्त. कोणतं आहे?
मालवणी.
मस्त आहे ना,
मालवर.
कसं लागतंय? तर आलो बघा खाऊन. आणि ते रस्सा होता तो बराचसा राहिला, मग मी म्हटलं पार्सल घेऊयात. सोडायचे कशाला एवढे आपण पैसे देतो तर पार्सल तर घेऊन आलंच पाहिजे. उगाचच काही सोडायचं नाही आहे की नाही. एक वेळेस व्हेज काय असतं तर हे तर म्हणले असते की नको घेऊ नको घेऊ, पण नॉनव्हेज होतं तर हे पण काय अजिबात नाही बी काहीच म्हणलं नाही.
अरे पण नॉन व्हेजचा ते नुसता रस्सा होता ते काय नॉन व्हेजचा.
हो की जरी रस्सा असला तरी पण आहेच ना. उद्याच्याला त्यात अंडी उकडून टाकणार आहे, झालं काम. <laughs>
हॉटेलवाला म्हणला असेल वन मिलियन आहेत, युट्यूबला दीड लाख सबस्क्रायबर आहेत आणि रस्ता राहिलेला बी घेऊन चालली.
हा विषय का आणायलाच पाहिजे. अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, कळलं? आणि ते पूर्ण खायचं पण असतं, बरोबर ना? तर आता तुफान दमली आहे. दमली तर काय आज एवढं नाही काय, आजचा दिवस मस्त गेला, छान गेला. हम्म, तर चला तर मग. आणि आजचं आमचं सेलिब्रेशन हे प्ले बटन कसं वाटलं ते नक्की सांगा. पार्टी मस्त झाली, आहोन छान छान पार्टी दिली आज आम्हाला, हाय की नाही शंभुडी? पप्पानी छान छान पार्टी दिली ना रे आपल्या दोघांना. हम्म, मस्त मस्त पार्टी झाली. आणि तुम्हाला प्ले बटन कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि खरंच अं, खूप सारे धन्यवाद, म्हणजे ढीगभर धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना की तुमच्या कृपेने आज माझा हा दिवस उजाडला आणि मला यांनी पार्टी दिली. <laughs> अं, पार्टीचं काही नाही, पण अं, खरंच तुमच्या कृपेने हा दिवस उजाडला आणि मला फायनली प्ले बटन आलं की माझ्या स्वतःचं नाव टाकून हक्काचं, ते खूप भारी वाटतं. एकदम प्राऊड फिलिंग येत आहेत माझ्यासाठी, त्या खूप भारी आहे. तर असंच खूप सारं प्रेम देत राहा, खूप सारे आशीर्वाद देत राहा आणि.